वळूयात मुंबई गोवा महामार्गाकडे. मुंबई गोवा महामार्गाची पाहणी मुख्यमंत्री EknathShinde हे करणार आहेत. सोमवारी ही पाहणी मुख्यमंत्री EknathShinde यांच्या उपस्थितीत होणार आहे. मुंबई गोवा महामार्गाचं काम इतकी वर्ष रखडलेलंच आहे. आता मुख्यमंत्री EknathShinde हे या मार्गाची पाहणी करणार आहेत. तर या संदर्भात माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. कुणाल, मुंबई गोवा महामार्गाची मुख्यमंत्री EknathShinde यांच्याकडून पाहणी करण्यात येणार आहे, अधिकची माहिती.
जान्हवी, गेले चौदा ते पंधरा वर्ष जी आहे ती याच मुंबई गोवा महामार्गाची चाळण झालेली पाहायला मिळते. त्यामुळे गणेशोत्सवासाठी जाणारे जे काही चाकरमानी जे मार्गावरून जात असतात किंवा गाडीने प्रवास करत असतात त्यांना या या संपूर्ण महामार्गाच्या याच दुरवस्थेमुळे मोठा त्रास झालेला पाहायला मिळतो. मात्र गेले अनेक दिवस याच मुंबई गोवा महामार्गाच्या म्हणजे व्यवस्थित करण्यासाठी कामं जी आहेत ती सुरू आहेत. आणि एकंदरीत पाहायचं झालं तर काही दिवसांपूर्वीच रामदास कदम जे कोकणचे नेते शिवसेनेचे आहेत यांच्याकडून रवींद्र चव्हाण यांच्यावरती टीका करण्यात आली होती आणि एक शाब्दिक चकमक या दोघांमध्येही या कोकण महामार्गावरून पाहायला मिळाली होती.
जी जी
आणि आता मुख्यमंत्री EknathShinde हेच आता पनवेल पासून ते कोकणापर्यंत संपूर्ण महामार्गाची पाहणी करणार आहेत.
जी
जर पाहायचं झालं तर गेल्या काही दिवसांवरतीच आता गणेशोत्सव येऊन ठेपलेला आहे आणि या गणेशोत्सवाला मोठ्या प्रमाणात कोकणवासीय जात असतात आणि त्यांना कोणत्याही प्रकारची अडचण होऊ नये किंवा या रस्त्याची दुरवस्था दूर करून त्यांचा प्रवास सुखकर व्हावा यासाठी आता काय प्रशासन उपाययोजना करत आहे किंवा गणेशोत्सवाला जाणाऱ्या कोकणवासियांचा प्रवास आता सुखकर होतोय का हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
जी जी
जान्हवी.
अगदीच कुणाल, ही पाहणी झाल्यानंतर आम्ही या संदर्भातली माहिती घेऊ. तुर्तास धन्यवाद.